चालली का? अशी घणी आवगी आणि घणी चलेगी. खेबडी खेबडी.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे एकदम खास आणि इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती झाले आणि ते पण बंजारा स्टेटस आपण जे जे आजचा ते क्रिएट केलेला आहे. तर बाकी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग झालेला आहे मित्रांनो. तर हे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असलं चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर इतके दिवस आपले व्हिडिओ काय येत नव्हते मित्रांनो, कारण की अडचणी खूप आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं तर आपले व्हिडिओ येऊ शकले नाही. तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि इथून जे आहे ते आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहील मित्रांनो, एकदम खतरनाक एडिटिंग सोबत मित्रांनो. तर बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला वगैरे सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगत चला, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं आता एडिटिंगला सुरू करूया. तर तुम्हाला Alight Motion open करून घ्यायचं. ओपन केलं तर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर इम्पोर्ट झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने बघू शकता. तर अलाइट मोशनला अपडेट आलेला आहे, अपडेट करायचं आहे मित्रांनो, मी करून घेतो लवकरच. तर बाकी काय विषय नाही मित्रांनो. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने बीट लावून दिलं आहे. बाकी तुम्हाला फर्स्ट बीटपाशी यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो इथून जे काय तुम्हाला मॉडेलचे इमेजेस दिले आहेत मित्रांनो, तो वाले इमेज अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे मित्रांनो. वरती 3 डॉट जाऊन फुल स्क्रीन करून राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा, डबल पुन्हा प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करून वरती 3 डॉट जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. बाकी तुम्हाला सर्व जे काही इमेजेस असतील मित्रांनो, जे काही इमेजेस मी दिले आहे मटेरियलमध्ये त्या तुम्हाला ॲड करून घ्यायचं. तर मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला आहे, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल, कमेंट वगैरे करायची अजिबात गरज नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने जेवढे पण इमेज असतील मी इथे पटापट जे ॲड करून घेणार आहे मित्रांनो. तर बाकी तुम्ही सर्व इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी स्टेप बाय स्टेप जे ते सर्व इमेज ॲड करून घेतो मित्रांनो. पण डायलॉग पण तुम्हाला ॲड करावं लागतील मित्रांनो, ते डायलॉग पण तुम्हाला ॲड करायचं सांगतो, तोपर्यंत इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता इथे 6.23च्या भेटला आहे, तर प्लस आहे का नाही मीडियममध्ये जायचं मित्रांनो. इथून जो तुम्हाला बॅकग्राऊंडला एक इमेज ॲड करायचा आहे तो इमेज इथे ॲड करायचा आणि फुल स्क्रीन करून घ्यायचा. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला, सॉरी मित्रांनो, तर याची ऑपोसिटी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, कमी करून घ्यायची, म्हणजेच तुम्हाला 50% करून घ्यायची मित्रांनो. 50% झाल्यानंतर तुम्हाला जिथून तुम्हाला जे काही इमेज तुमचे बॅकग्राऊंडला टेक्स्ट ॲड करायचे तिथपर्यंत तुम्हाला ॲड करायचे, म्हणजे तुम्हाला 11.10 सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर ॲड झाल्यावरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता इथून जो टेक्स्ट पेन जे असतील प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तो वाले टेक्स्ट पेन तुम्हाला इथे सिम्पली ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो चला तर आपण इथे ॲड करून घेणार आहे मित्रांनो. तर पहिले टेक्स्ट पेन जे ॲड केलेलं आहे, बाकीचे दुसरी टेक्स्ट पेन जे ते ॲड करणार आहे.
हा वाले टेक्स्ट पेन इथे ॲड करायचे, नंतर त्यानंतरचे इथे ॲड करायचे. अशा पद्धतीने फिस्क्रीन करून घ्यायची हिला पण. तर अशा पद्धतीने इथे आपण टेक्स्ट पेन जे ॲड केलेला आहे. बाकी आता तुम्हाला इथून जे ते इमेज ॲड करून घ्यायची, तर मित्रांनो मी ती इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो पुन्हा. तर अशा पद्धतीने इमेजेस वगैरे व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचं. तर मी इथे पटापट जे काही आपली इमेज असतील ते ॲड करून घेणार आहे मित्रांनो. बाकी तुम्ही सर्व इमेजेस व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्या, माहीतच आहे मित्रांनो तुम्हाला कसे ॲड करायचं काय नाही, एकदम हुशार पद्धतीने. तर मी ते पटापट जे ते आपले इमेज ते ॲड करून घेतो मित्रांनो. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने सर्व इमेजेस टेक्स्ट वगैरे सर्व ॲड करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं इथे तुम्हाला 6.23च्या बीटला यायचं मित्रांनो. प्लस आहे का नाही मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला ग्लास इफेक्ट दिला आहे मित्रांनो, तो वाला ग्लास इफेक्ट इथे ॲड करायचा. वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून आवाजाच्या ऑप्शन जाऊन आवाज म्यूट करा आणि ब्लेंडिंग अँड ऑपोजिटच्या ऑप्शन जाऊन लायटरमध्ये जाऊन इथे एक स्क्रीन करून घ्या मित्रांनो. स्क्रीन करून झाल्यावरती मित्रांनो तुमचा अशा पद्धतीने इफेक्ट वगैरे ते लागून जाईल. बाकी तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो, प्लस म्हणजे फर्स्ट बीट पाशी यायचं, प्लस आहे का नाही न्यू मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथे ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर आपली ब्लॅक शॉर्ट पेज इथे शोधून घेऊ आपली. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून फुल स्क्रीन करून घ्यायची, हिला ऑलरेडी फुल स्क्रीन आहे, काय विषय नाही. तर व्हिडिओचे शेवट पण जाऊन लांबून घ्यायचे. लांबून झाले तुम्हाला जिथे आपल्या टेक्स्ट पेन जी ॲड होतील तिथे यायचं मित्रांनो. तर समोरच राहिलं आपल्या. तर अशा पद्धतीने 11 सेकंदापासून तुम्हाला इथून एक मधातून पार्ट करायचा आणि तुम्हाला समोर येऊन जायचं आणि इथून एक अशा तुम्हाला इथून मधातल्या ऑप्शन जाऊन याचा एक पार्ट करायचा आणि जे काय आपल्या टेक्स्ट पेनवरती पार्ट येईल ब्लॅकवाला तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा. नंतर फर्स्टला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून बॉर्डर पेन जे ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर तुम्हाला बॉर्डर पण जे पेन जे पण ॲड करून दाखवतो मी. सर्व एकदम स्टेप बाय स्टेप मटेरियल जे ते तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे मित्रांनो. बाकी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवट पण बघा, आवडत असेल तुम्हाला काय विषय नाही. तर इथून बॉर्डर पेन ॲड करून व्हिडिओची शेवट पण जाऊन तुम्हाला लांबून घ्या. लांबून झाल्यावर ते फर्स्टला यायचं मित्रांनो. फर्स्टला आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेन जे ॲड करून घ्यायचे, हॅशटॅग खेबडी म्हणून इथून आपण जे ते टेक्स्ट पेन जे बनवलं आहे एकदम विशाल पद्धतीने आणि फनीवाली तो आली. मोटरच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला एक नंबरच्या ऑप्शन खाली स्लाईड करून व्यवस्थित पद्धतीने तुमच्या हिशोबाने सेट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावरती व्हिडिओच्या शेवट पण जाऊन यावाल्या ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती जो काय आपल्या टेक्स्ट येतील मित्रांनो, जो आपण शॅडोचे कसे पार्ट केले तसेच मधातल्या ऑप्शन जाऊन याचा 11 सेकंदापासून एक पार्ट करायचा आणि तुम्हाला इथून 6 सेकंदापासून एक पार्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने 6.23पासून ते राहिलेला टेक्स्टवरचा पार्ट तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा. अशा पद्धतीने हे जे ते प्रोसेस करून घ्यायचे. करून झाल्यावरती मित्रांनो याला आपल्याला इफेक्ट लावायचा. त्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आलं ते जे काही सेकेबट असणार आहे मित्रांनो तो वाला सेकेबट तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचा. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो पहिल्या टेक्स्ट पेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आलं 3 मिनिट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची.
अशा पद्धतीने मेन बीटमार्क ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं, जिथं आपल्या शॅडो म्हणजे सॉरी मित्रांनो, तर आपल्या टेक्स्ट पेन जे असतील मित्रांनो ते टेक्स्ट पेनपाशी यायचं, टेक्स्ट पेनवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. इथे अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट झालेला आहे मित्रांनो. तर दुसऱ्या टेक्स्टवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने जेवढे पण तुमचे टेक्स्ट असतील मित्रांनो ते पेस्ट करून घ्यायचं. नंतर बॅक येऊन सेकंड ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन कॉपी पुट करून तुम्हाला बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं ती मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन केल्यावरती तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. समोर यायचं, समोर यायचं अशा पद्धतीने. समोर आल्यानंतर जो काय आपल्या टेक्स्ट संपतील मित्रांनो, टेक्स्ट संपल्यानंतर तुम्हाला 3 इमेजेस येतील मित्रांनो. ते 3 इमेजेस फक्त तुम्हाला पेस्ट करायचे पहिल्या इमेजनं, म्हणजे पहिल्या इफेक्टने तुम्हाला पहिले 3 इमेजेस पेस्ट करायचे, म्हणजे आपल्या टेक्स्ट एंड होतील. ते त्याचे आल्यानंतर हे टेक्स्ट म्हणजे जे काय आपले पेज असतील ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. फक्त 3 इमेजेस पेस्ट करायचे, तुम्हाला टेक्स्ट एंड होतील, म्हणजे 11.10पासून 3 इमेजेस फक्त पेस्ट करायचे, म्हणजे 2 छोटेवाले आणि एक मोठावाला. पेस्ट करून झाल्यावर सिम्पली बॅक होऊन जायचं. बॅक आल्यावर सेकंड बेड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती सेकंड फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आलं ती मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर फर्स्टवाल्या आपण फर्स्ट बीटपाशी ज्यातून आपला व्हिडिओ स्टार्ट होतील तिथे आल्यानंतर 2 इमेजेस तुम्हाला मिळतील मित्रांनो. ते दोन्ही इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करायचे. तर अशा पद्धतीने बॅक आलं मित्रांनो. तर मित्रांनो 2 इमेज तुम्हाला पेस्ट करायचे. अशा पद्धतीने आपण सेकंड सेम फोटोला पण अशा पद्धतीने पेस्ट केलेला आहे. बाकी मोठा इमेज बॅक द्यायचा, 2 इमेजला पुन्हा पेस्ट करून घ्यायचा अशा पद्धतीने. तर 2 इमेज आपण इथे पेस्ट केलेला आहे अशा पद्धतीने बघू शकता. तर 2 इमेज पेस्ट केल्यानंतर मोठा बॅग द्यायचा, 2 पेस्ट करायचे, मोठा बॅग द्यायचा. ही शेवटपर्यंत प्रोसेस करून घ्यायचे, जेवढे पण इमेज असतील तेवढे. नंतर बॅग यायचं, सेकंड बोर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती आपल्याला आता थर्ड फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे याचा इफेक्ट देतो तुम्हाला अशा पद्धतीने कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं मित्रांनो अशा पद्धतीने. बॅक आल्यावरती मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता आता तर आपले जे काही इमेज असतील मित्रांनो, आपण मोठे मोठे इमेज बॅक दिले होते, मोठे इमेजवरती टच करून इफेक्ट मध्ये 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने जेवढे पण मोठे इमेज असतील तर अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. व्यवस्थित पद्धतीने तुमचं स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. बाकी व्हिडिओ इथे इथपर्यंत केल्यानंतर तुमचा व्हिडिओ एकदम जबरदस्त होऊन जाईल मित्रांनो. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, एकदम विश्वासपद्धती स्टेटस झालेला आहे. तर बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ जे ती क्रिएट होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून वगैरे करून घ्या मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकचे पाहिजे तो टॉपिक वगैरे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. त्यावरची 100% व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच होतं मित्रांनो. भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.